मी स्वाती शिंदे आपण पाहत आहात ग्राम सीमा न्यूज चॅनल ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे ग्राम सीमा युट्यूब न्यूज चॅनल ना लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा काय सांगाल कशा पद्धतीच्या भावना आहेत मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले गावा गावावरून तांड्या तांड्यावरून गावागावावरून स्वैच्छेने आज लोकं आली काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचा आहे आम्हाला यायचं आहे आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते या गर्मीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की ही सगळ्यांची लढाई आहे निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली होती की सुशील कुमार शिंदे इंजिन आहेत आता ते प्रणितता इंजिन भाजपचं आहे ते नरेंद्र मोदी आणि भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही त्यांना पण माहिती आहे ते तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय आहे ज्याचं काही घेणं देणं पण नाही आहे तिथे शेतकरी मरतो आहे तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत तिथे पाणी नाही आहे सोलापुरात तीव्र टंचाय नाही ना एवढंच सुचतं आता जनता ऐकून घेणार नाही आहे जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात मी त्यांना मागच्या उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका मुद्द्यावर बोला आज त्यांचे दोन्ही खासदार माझी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाहीये दिसत पण नाहीये त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझे आदरणीय शिंदे साहेब ते खांदाला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरला सोलापूरची अजूनही सेवा करत आहे ही मला ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचे लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो लोकांची सेवा ही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू लोक आहेत म्हणून आम्ही आहोत देवेंद्र केवळ स्वप्न दाखवतात आम्ही स्वप्न पूर्ण करणारी माणसं आहोत मग मला सांगा दोन वर्ष झाले महानगरपालिका निवडणुका नाही घेतली उजनीचं नियोजन का नाही केलं उजनीच्या आवर्तनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं हो गेलं केवळ केवळ बी जे पी ही जबाबदार आहे सोलापूरचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापुरातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्ता आहे त्याचं उत्तर आज आदम मास्टरजींनी दिलं आहे की ते तीस हजार घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शनाखाली ती बांधण्यात आली आणि ते बरोबर आदम मास्तरजींनी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं बी जेवण त्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्ही जेव्हा पटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे प्रदेश अध्यक्ष झाले त्यांच्यासोबत मी देखील कार्याध्यक्ष झाली आम्ही एक खंबी टीम म्हणून महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वाखाली आहोत आणि आज भावाच्या रूपा रूपाने ते मला आशीर्वाद देण्यासाठी आले चुनाव है किस हो और आगे। जो, आगे। जो, हो, जो है वो सिर्फ और सिर्फ काम के मुद्दे पर होना चाहिए बीजेपी को पता है कि उन्होंने कुछ काम नहीं किए इसीलिए वो दूसरे मुद्दे को लाते हैं हमेशा हमारे शोलापुर में बाहर के लोग आके धर्म और जात पात के नाम पे तेज निर्माण करना की कोशिश करते हैं लेकिन अभी लोग बहुत होशियार हो गए हैं और लोग उनको सबक सिखाएंगे और लोग बताएंगे कि लोकशाही अभी भी जिंदा है